स्थूलवाचन मनक्या पेरेन लागा. त्या विद्यार्थ्यांसाठी ज्या विद्यार्थ्यांना स्थूलवाचन लिहिता येत नाही किंवा स्थूलवाचन कसं लिहावं ते समजत नाही, तर त्यासाठी समजून घेऊया. सुरुवातीला मनक्या पेरेन लागा. जर हे समजून घेतलं तर यावर येणाऱ्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर तुम्ही अगदी सहज सोडवू शकणार आहात. बघा, एक बी मातीत पडतं, मातीशी त्याचं घट्ट घट्ट नातं जडतं, माती त्याला लावते जीव, अशी काय घडते? बघा, सुरुवातीला त्यांनी काय सांगितलेलं आहे की एक बी, एका बीचं मातीशी असलेलं नातं सांगितलेलं आहे. एक बी कधी कधी सहज मातीत पडतं, पण ते मातीत पडल्यामुळे त्या मातीशी त्याचं एक घट्ट असं नातं तयार होतं. जसं की थोडक्यात आपण एक बी जर सहज पडलेलं असेल मातीमध्ये तर काय होतं, तर त्याचं एक झाड तयार होतं, बरोबर. पण हे झाड अगदी सहज एक दोन दिवसात तयार होतं का, तर नाही. तर कसं तयार होतं मग, त्याला अनेक दिवस लागतात. मग ह्या अनेक दिवसामध्ये अनेक घटना घडतात, अनेक संकटांना त्यांना सामोरं जावं लागतं. म्हणजे कदाचित मातीमधनं त्या बीला आवश्यक असणारे पोषक घटक मिळत नाहीत किंवा कधी ऊन, वारा, पाऊस यासारखी संकटं येतात. मग हे जे बी लावलेलं आहे ते ह्या मातीमध्ये जेव्हा राहतं तेव्हा मातीत काय करते, त्याला स्वतःजवळ घेते आणि अशी काय घडते, ऊन, वारा, पाऊस, पाणी, वारं, वावधान, दुष्काळाशी लढते. म्हणजे जेव्हा ते मातीमध्ये पडतं बी, त्यावेळेस ही बी जी आहे तिला अनेक संकटांना सामोरं जावं लागतं. जसं की ऊन असेल, वारा असेल, पाऊस असेल, पाणी असेल, अनेक वेळेस दुष्काळ पण येत असेल, तरीसुद्धा माती काय करते, त्या बीला आपल्या कुशीमध्ये ठेवते आणि मग त्याच्यापासून काय होतं, एक दिवस त्याला झाड करूनच सोडते. म्हणजे कितीही संकट आले तरी माती त्या बीचं रूपांतर झाडात करते. चला आपणही माणसं पेरायला लागू. मग आता खरंच आपण माणसं पेरत असतो का? तर याचाच अर्थ काय लिहायचा आहे आपल्याला, एकतर सुरुवात आपल्याला अशी करायची आहे की एक बी जर मातीत पडलं तर माती त्याला स्वतःच्या कुशीत घेते आणि त्याला अनेक संकटांपासून, ऊन, वारा, पाऊस यासारख्या संकटापासून वाचवते आणि म्हणून त्यामुळे अनेक झाडं तयार होतात. अनेक झाडं तयार होतात. जिथं जिथं बिया पडतील तिथं तिथं झाडं तयार होतात. मग तशाच प्रकारे जर आपण माणसं पेरले, कवीला काय वाटतं की जर आपण माणसं पेरले, माणसाच्याच बियासारखं जर पेरले तर बियापासून जसे अनेक झाडं तयार होतात, तसंच माणसं जर पेरली तर माणसांपासूनही अनेक झाडं तयार होतील. याचाच अर्थ की आपण माणसाशी माणसासारखं म्हणजे माणुसकीनं जर वागलो आपण, तर आपण माणसासोबत मग अनेक संकट आपल्याला माणसासोबत वागताना सुद्धा येतात. मग या संकटाचा सामना केला तरीसुद्धा आपण माणसाशी असलेलं नातं तुटू द्यायचं नाही.
जसं की माती घट्ट धरून ठेवते बीला, तसंच आपणही माणसांना घट्ट धरून ठेवलं पाहिजे. आपल्या कुशीत म्हणजेच आपण त्याला प्रेमाने वागवलं पाहिजे. आणि म्हणून अशा प्रकारे कवीचं असं म्हणणं आहे की बी जशी मातीत टाकल्यावर माती जसं तिचं संगोपन करते, तसं आपणही अनेक माणसं पेरूया आणि अनेक माणुसकीची झाडं तयार करूया. ओके, सो हा आहे त्याचा अर्थ. आता हा अर्थ जर तुम्ही लक्षात घेतला तर निश्चितच तुम्हाला कुठल्याही प्रकारचा यावरचा येणारा जो काही स्थूल वाचनचा प्रश्न असेल तो तुम्हाला सोडवता येईल. आता यानंतर मी दुसरं स्थूलवाचन सांगते. आता पाहूया वीरांगना. याच्यामध्ये स्थूल वाचनात आपल्याला नेमकं काय सांगितलेलं आहे. याची विभागणी दोन भागात केलेली आहे. एक आहे त्याच्यामध्ये दोन वीरांगना सांगितलेल्या आहेत. वीरांगना म्हणजे वीर महिला सांगितलेल्या आहेत. त्यातली पहिली आहे स्वाती संतोष महाडिक. सुरुवातीला स्वाती संतोष महाडिक यांचा पूर्ण परिचय वगैरे सर्व दिलेला आहे. जसं की त्या कोण होत्या, स्वाती महाडिक यांचा जो जन्म होता, त्यांचं जे शिक्षण होतं तर ते शिवाजी विद्यापीठामध्ये झालेलं होतं. त्या भावूक वीरपत्नी ते सज्ज वीरांगना असा त्यांचा प्रवास आहे. म्हणजे सुरुवातीला त्यांनी शिक्षण घेतलं, BSc, MSW असा त्यांचा अभ्यासक्रम पूर्ण झाला. मग त्यांनी महानगरपालिकेमध्ये झोपडीचं पुनर्वसन विभागामध्ये त्यांनी काम पण केलं. शिक्षण वगैरे झाल्याच्यानंतर मग त्यांचं संतोष महाडिक यांच्यासोबत लग्न झालं आणि हे लग्न झाल्यानंतर त्यांनी B.Ed इतर अनेक काही अभ्यासक्रमही पूर्ण केले आणि एका आर्मी स्कूलमध्ये त्या नोकरी करू लागल्या. पण 12 वर्ष त्यांनी खूप छान असा संसार केला. पण त्यांचे जे मिस्टर होते, सो त्यांचं नाव संतोष, तर संतोष जे होते तर ते भारतीय सैनिकात होते. त्यांचं पहिलं प्रेम होतं भारतीय सैन्य दल आणि आपली वर्दी, हे त्यांचं पहिलं प्रेम होतं. म्हणजे त्यांना भारतीय सैन्य दल हेच त्यांचं पहिलं प्रेम होतं आणि कदाचित शेवटचं पण म्हणता येईल, कारण त्यांना इतकी आवड होती, इतकी आवड होती की सतत आणि सतत ते फक्त भारतीय सैन्य, सैनिक याविषयी, देशभक्ती याविषयीच ते बोलत राहायचे. आणि अशा या महान कर्नलचा मृत्यू झाला 17 नोव्हेंबर 2015मध्ये. त्यांना वीरमरण आलं. आता दहशतवाद्यांशी लढता लढता त्यांना वीरमरण आलेलं होतं. आता हे जेव्हा झालं त्यावेळेस खरं पाहायला गेलं तर स्वाती ज्या होत्या तर त्यांचं वय खूप जास्त होतं, 40च्या आसपास त्यांचं वय होतं. त्यावेळेस त्यांचे हे पती वारले. त्यावेळेस आता खरं पाहायला गेलं तर एखादी महिला ही खचून गेली असती, परंतु त्यांनी खूप प्रयत्न केले आणि वयाच्या 40च्या आसपास असूनसुद्धा त्यांनी प्रयत्न केला की नाही, मला काहीतरी व्हायचं आहे आणि आपल्या पतीचं पहिलं प्रेम जे आहे देशप्रेम, त्यासाठी परत त्यांना काहीतरी करायचं होतं. पण त्यांचं वय जास्त झालेलं होतं. मग त्यासाठी त्यांनी काय केलं, विशेष परवानगी घेतली.
वयाची अट शिथिल करून घेतली, कारण 40 झाल्यामुळे त्यांना कुठेच परवानगी मिळत नव्हती, पण त्यांना सैनिकी शिक्षण घ्यायचं होतं, त्यासाठी त्यांनी विशेष परवानगी घेतली आणि त्यांनी सैनिकी शिक्षण पूर्ण केलं. सैनिकी शिक्षण पूर्ण करत असताना त्यांचं वय जास्त होतं, त्यामुळे आपल्याला तर माहिती आहे की सैनिकी शिक्षण जे आहे ते खूप कठीण असतं, खडतर असं प्रशिक्षण असतं. त्यामुळे इतर तरुण मुलींसोबत काम करत असताना त्यांना त्रास व्हायचा बऱ्यापैकी, परंतु तरीही त्या कधी डगमगल्या नाहीत. त्यांची मुलं जी होती तर ते खूप लहान मुलं होती त्यावेळेस. त्यांची मुलगी कार्तिकी ही 7वीमध्ये होती, तर मुलगा स्वराज हा 2रीमध्ये होता. तरीसुद्धा तिने खचून न जाता तिने संपूर्ण सैनिकी शिक्षण पूर्ण केलं आणि त्याच्यानंतर ती सैन्यातसुद्धा रुजू झाली. आता अशा प्रकारे याच्यात त्यांनी सांगितले की खडतर प्रशिक्षण घेऊन त्यांनी आपल्या पतीचं पहिलं प्रेम जिवंत ठेवण्याचा धाडसी निर्णय घेतला आणि तो त्यांनी पूर्ण पण केला. त्या स्वतः एक जिद्दीचं मूर्तिमंत प्रतीक आहेत, इतकी जिद्द होती त्यांच्यामध्ये आणि तरीसुद्धा म्हणजे इतरांसोबत काम करताना त्या कधीही डगमगल्या नाहीत. मग आता अशा जर निग्रही करारी महिला असतील, धाडसी महिला असतील, तर त्यांनी हा नाही विचार केला की हे पुरुषप्रधान अशा प्रकारचं क्षेत्र आहे, मी इथे कसं जाऊ, इथे माणसंच जातात, असं त्यांनी नाही काही विचार केला. तर त्या स्त्री असूनसुद्धा त्यांनी प्रेरणा दिलेली आहे. बघा अशा प्रकारे मग याच्यावर प्रश्न विचारतात की पती निधनानंतर आपण सैन्यात भरती व्हायचं, स्वाती महाडिक यांच्या निर्धारातून समाजाला काय संदेश मिळतो? सो याच्यातून आपल्याला संदेश काय मिळतो की त्या महिला असूनसुद्धा त्यांनी अशा प्रकारे काम केलं. वयाचं 40 वर्ष वय झालेलं होतं तरीसुद्धा त्या डगमगल्या नाहीत. त्यांना कायदेशीररित्या परवानगी नव्हती वयाच्या 40 झाल्यामुळे, परंतु त्यांनी विशेष अशी परवानगी काढली. केवढी जिद्द होती हे यातून दिसून येतं. आणि मग त्यांनी आपल्या समाजाला संदेश दिलेला आहे की काहीही झालं तरी पण हार मानायची नाही, खचून जायचं नाही आणि कोणतीही गोष्ट, कोणतंही क्षेत्र हे पुरुषांसाठीच असतं असं काहीही नाही, तर त्यात महिलासुद्धा तेवढ्याच हिरिरीनं पुढे येऊन काम करू शकतात हे त्यांनी दाखवून दिलं. सो त्यांनी जगाला आणि इतर सर्व महिलांना, समाजाला हा संदेश दिला की न डगमगता जर आपण उभं राहिलो तर आपण कोणतंही काम करू शकतो. त्यासाठी त्याचबरोबर देशाप्रती असणारं आपलं प्रेम जे आहे ते आपण जपू शकतो. सो हे झालं एक उदाहरण. आता पाहूया दुसरं. आता पहा स्टुडंट, याच्यामध्ये दुसरी जी वीरांगना आहे ती आहे सब इन्स्पेक्टर रेखा मिश्रा. यांचा जन्म जो आहे तो अलाहाबादला झालेला होता. विशेष कामगिरी करत होत्या त्या पोलीस दलामध्ये आणि त्यांना एक सब इन्स्पेक्टर म्हणून पोलीस दलामध्ये त्यांना नोकरी लागली. रेल्वेच्या पोलीस दलामध्ये त्यांना नोकरी लागली. त्यांना नोकरी लागल्याच्या नंतर साधारणतः म्हणजे त्यांचं एक महत्त्वाचं जे काम होतं ते म्हणजे अल्पवयीन मुली, लहान मुली, अल्पवयीन मुलं मुली जे आहेत तर त्यांच्या पालकांपर्यंत, काही ज्या भरकटलेल्या मुली आहेत तर त्यांना त्यांच्या पालकांपर्यंत सुरक्षितपणे नेऊन पोहोचवायचं.
कारण काय व्हायचं आणि आजही होतं आहे ना की अनेक मुलं मुली ज्या आहेत, विशेषतः मुली ज्या आहेत, अल्पवयीन मुलं मुली, तर हे काय करतात की आपले वेगवेगळ्या प्रकारचे फेसबुक वगैरे ह्या ज्या गोष्टी असतात, व्हॉट्सअप, यामधून ते एकमेकांशी मैत्री करतात आणि अनोळखी व्यक्तीच्या मैत्रीच्या शोधामध्ये हे मुलं मुली जे आहेत ते घरातून पळून जातात. सो कित्येक जणाचं वेगवेगळे कारणं असतात मुलं बाहेर पळून जाण्याचं, जसं की पालकांशी भांडण करून कोणी जातं, कोणी स्वतःचे घर सोडून पळून जातं आहे ना, कोणी मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी चुकलेली मुलं असतात, काही जण गरिबीमुळे त्रासून जाऊन मुंबईसारख्या शहरामध्ये पळून जातात, पण तिथं गेल्यावर अनेक समाजकंटक लोकं त्यांना फसवतात आणि त्यांना वाममार्गाला लावतात, वाईट मार्गाला लावतात. आणि म्हणून ही लहान मुलं त्यांचं जे खेळायचं वय असतं, परंतु त्यांना अशा प्रकारे वेगवेगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागतं. तर थोडक्यात अशी जी पळून गेलेली मुलं मुली असतात वेगवेगळ्या कारणाने, तर अशा ह्या मुलामुलींना, भरकटलेल्या मुलामुलींना सब इन्स्पेक्टर रेखा ज्या आहेत त्या पकडतात. त्यांना नुसतंच पकडत नाहीत तर पकडून त्यांना समजावून सांगतात. ह्या भरकटलेल्या मुलींना कधी कायद्याचं भय दाखवतात आणि मग त्यांना समजावून सांगतात की चुकीच्या गोष्टी केलेल्या आहेत तुम्ही, हे त्यांना समजावून सांगतात. तुम्ही गैरप्रवृत्तींना बळी न पडता तुम्ही शिक्षण घेतलं पाहिजे वगैरे प्रकारे त्या त्यांना समजावून सांगतात. आणि समजावून सांगून त्या सर्व मुलींना त्या त्यांच्या घरी परतवतात, त्यांना त्यांच्या घराकडे पाठवून देतात. हे महत्त्वाचं आहे. जे एकदा घरातून निघून गेलेले हे मुलं मुली जे असतात वेगवेगळ्या कारणानं गेलेली, त्यांना घराकडे पुन्हा यावंसं वाटत नाही. परंतु सब इन्स्पेक्टर रेखा यांनी हे खूप मोलाचं सामाजिक कार्य केलेलं आहे की अशी भरकटलेली मुलं मुली जे आहेत त्यांना त्या एकत्र आणतात आणि त्यांना समजावून सांगून त्यांना आपापल्या घरापर्यंत जाण्यासाठी त्या मदत करतात. सो खूप चांगल्या प्रकारचं हे सामाजिक कार्य आहे. सो असे हे दोन सामाजिक कार्य सांगितलेले आहेत. आता यावरचा कोणताही प्रश्न आला तर जर लेसन माहिती असेल तर आपण हीच कथा आपल्याला त्याच्यामध्ये लिहायची असते, बाकी काहीच नाही. सो आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. Thank you so much.